नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण नवरीचे डिझायनर ब्लाऊज पाहणार आहोत. खूप सुंदर सुंदर असे डिझायनर ब्लाऊज आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आता आपण एक एक ब्लाऊज करून सर्व डिझायनर ब्लाऊज पाहूया. हे बघा, हा सुरुवातीचा एंगेजमेंटचा ब्लाऊज आहे, घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे. तर याला ऑलरेडीच वर्क दिलेलं होतं, त्यामुळे आता आपण इथे स्लीव्जला फक्त खाली अशी लोंबती लेस लावलेली आहे आणि इथे पाटीला आणि पोटाला पुढे पूर्ण गोलाकारमध्ये लेस लावून घेतलेली आहे लोंबत्या आकारामध्ये. आणि इथे बघा, गळा हा त्यांनी वर्क करूनच दिलेला होता, त्यामुळे आपल्याला जसा शेप होता तसाच आपण ठेवलेला आहे. समोरून सुद्धा आपण राऊंड शेपमध्येच डिझाईन होती, त्यामुळे राऊंड शेपच घेतलेला आहे पुढच्या गळ्याला. आणि इथे बघा, असं सुंदर असं लटकनही आपण इथे लावून घेतलेलं आहे. हा प्रिन्स कट आहे, विथ कप्स आहेत. हे बघा, अशा पद्धतीने इथे हा एंगेजमेंटचा ब्लाऊज तयार आहे. आता इथे बघा, हा हळदीसाठीचा ब्लाऊज आपण इथे तयार केलेला आहे. हाही खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. पुढे प्रिन्स कट विथ कप्स आहेत, पुढे पानगळा आहे. या कस्टमरला शोल्डर हे अगदी कमी होतं. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे 1 ते 1.5 इंच, 1.25 इंचच शोल्डर आहे. त्याचप्रमाणे आपण इथे शोल्डर टाकून आपण व्यवस्थित म्हणजे असा ब्लाऊज तयार केलेला आहे. तर कस्टमरलाही तो खूप आवडला, खूप खुश झालं म्हणजे कस्टमर. आणि इथे बघा, हे मी असं सुंदर असं याला लटकन तयार केलेलं आहे. हे बघा, इथे गुलाबाचं फूल बनवलेलं आहे खाली आणि वरती 2 कॅप करून सुंदर असं लटकन बनवलेलं आहे. याचा शॉर्ट्स व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही अवश्य बघू शकता. आणि इथे बघा, स्लीव्ज जी आहे ती आपण नेटपासून बनवलेली आहे. येलो कलरचा नेट वापरून आपण इथे फुगा बनवलेला आहे आणि जे खाली काठ आहे ते ब्लाऊजचे वापरलेले आहेत आणि त्यावरती असा सुंदर असा पॅच लावलेला आहे. त्यामुळे हा ब्लाऊजही अगदी खूप सुंदर झालेला आहे. साऊथ इंडियन लुक आलेला आहे या ब्लाऊजला. आता हा ब्लाऊज जो आहे तो मेन साडीवरचा शालूवरचा ब्लाऊज आहे. तर इथे हाही प्रिन्स कट विथ कप्स आहे. पुढे याला पंचकोनी गळा दिलेला आहे आणि मागे बोटनेक आहे आणि पूर्ण गळ्याला आपण इथे गोल्डन मण्यांची लेस लावून घेतलेली आहे. आणि इथे बघा, तुम्ही स्लीव्ज पाहू शकता, खूप लेटेस्ट असलेली प्लेटेड स्लीव्ज आपण इथे बनवलेली आहे इथे. आणि इथे हे जे बटन आहे ते शालूच्याच कलरचं आहे आणि इथे खाली काटांच्या खाली आपण अशी लोंबती लेस लावून घेतलेली आहे, त्यामुळे इथे बाहीला खूप सुंदर असं लुक आलेला आहे. ही डिझाईन सध्या खूप लेटेस्ट आहे आणि ट्रेंडिंगमध्येही आहे. आणि आता इथे बघा, आपण मागच्या बाजूला इथे कोपाचा आकार दिलेला आहे आणि इथे आपण नेट वापरलेला आहे आणि त्या नेटवरतीच आपण इथे डोली बसवून घेतलेली आहे, कारण हा नवरीचा मेन ब्लाऊज आहे, त्यामुळे इथे हा ब्लाऊज आपण असा डिझायनर बनवलेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि या नेटला पूर्ण अशी मण्यांची लेस लावून घेतलेली आहे आणि वरती एक असा झुमका लावलेला आहे, त्यामुळे या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आलेला आहे.
तर बघा अशा पद्धतीने हा नवरीचा मेन ब्लाऊज तयार झालेला आहे. तर हा मेन ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे हा शालोचा आपला ब्लाऊज तयार आहे. आता हा बघा, हा जो ब्लाऊज आहे तो तेल साडीचा म्हणून तयार केलेला आहे. हाही समोरून प्रिन्स कट विथ कप्सवाला आहे आणि इथे बघा हाही म्हणजे पुढे पानगळा दिलेला आहे आणि इथे स्लीव्ह जी आहे ती अशी सुंदर अशी पफबाही बनवलेली आहे. छोटाच पफ आहे आणि त्याला छोटेसेच काठ लावलेले आहेत. आणि इथे काठ लावायच्या अगोदर अशी मी अशी सुंदर अशी गोल्डन मणी लावून घेतलेली आहे. त्यामुळे इथे बाहीला असा वेगळाच लुक आलेला आहे. खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे बाहीची, म्हणजे फुगा बाही परंतु छोट्या बाहीमध्ये, त्यामुळे खूप सुंदर असा लुक आलेला आहे या ब्लाऊजला. आणि इथे बघा ही बॅक साईडला मी अशी डिझाईन केलेली आहे, म्हणजे इथे काटाचं बटरफ्लाय बनवलेला आहे आणि वरती बोटनेक ठेवलेला आहे आणि वरती म्हणजे दोन बटन्स लावलेले आहेत आणि त्यावरती शोचं बटन लावलेलं आहे. त्यामुळे हा ब्लाऊजही खूप सुंदर झालेला आहे. नवरी मुलीला तर खूपच आवडलेला आहे हा ब्लाऊज. आणि तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन तुम्ही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आता हा पहा, हा पूजेसाठी तयार केलेला आहे ब्लाऊज. पुढे हा पानगळाच आहे, ब्रॉड पानगळा आहे, शोल्डर लहान आहेत, पुढे प्रिन्स कट विथ कप्स आहे आणि बॅक साईडला हा राऊंड शेपच ठेवलेला आहे. हे बघा राऊंड शेप देऊन इथे ब्रॉड अशी लेस लावलेली आहे व्यवस्थित आणि इथे खाली असं सुंदर असं बटरफ्लाय बनवलेलं आहे. त्याला खाली असे दोन नॉटही बनवलेला आहे, त्यामुळे इथे हे बटरफ्लाय केल्याने खूप सुंदर असं लुक आलेलं आहे या ब्लाऊजला. हे बघा तुम्ही पाहू शकता इथे सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे, तो घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. आणि इथे बघा आपण छोटेसे काठ उरले होते त्यापासून आपण सुंदर असं लटकन बनवलेलं आहे. तर या मुलीने म्हणजे तिनं रेडीमेड लटकन आणलं होतं तरीसुद्धा तिनं ते लटकन लावायचं कॅन्सल केलं आणि हे जे मी बनवले होते लटकन तेच तिनं लावणं पसंत केलं. तर इतके सुंदर असे आपण लटकन बनवलेले आहेत. आणि हे बघा इथे आपण या स्लीव्जला सुद्धा आपण प्लेटेड स्लीव्ज केलेली आहे. हे बघा इथे काटाच्या आणि प्लेटच्या मध्ये एक आपण त्रिकोण टाईप लेस म्हणजे अटॅच केलेली आहे आणि इथे स्लीव्जला प्लेट्स देऊन आपण इथे हँडवर्क केलेलं आहे. गोल्डन मण्यांचं 3-3 मण्यांचं इथे हँडवर्क केलेलं आहे. ही स्लीव्जसुद्धा खूप सुंदर झालेली आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता, म्हणजे खूप सुंदर असा लुक आलेला आहे. हे काठ जे आहेत त्याच्यावरती पण खडे आहेत, त्यामुळे इथे स्लीव्जला खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तर इथे बघा हाही ब्लाऊज तयार आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपण नवरीच्या 5 ब्लाऊजची ऑर्डर पूर्ण केलेली आहे, तेही आपण 2 दिवसात ऑर्डर पूर्ण केलेली आहे. बाकी साधे जे ब्लाऊज आहे, डेली यूजचे जे ब्लाऊज आहेत ते मी तुमच्याशी शेअर केलेले नाही आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.